आनंद आहे. हा चौथा टप्पा ह्या समृद्धी महामार्गाचा थोडासा कठीण असा होता, कारण की हा जो बोगद्याचा आज उद्घाटन होत आहे आणि त्याच्या पुढच्या पुलाचा हा सह्याद्रीच्या दऱ्यांमधून हा घेऊन जातोय आपण आणि भारतातला सगळ्यात मोठा हा बोगदा आहे आणि यशस्वीरित्या आता आज त्याचं लोकार्पण होतंय, याचा आनंद होतोय. नाशिक आणि मुंबईच नाही तर विदर्भ, माझा मराठवाडा सर्वांसाठी हा टप्पा खूप फायद्याचा होणार आहे. बघा, शेतकऱ्यांचं जे काही प्रोडक्ट्स असतात ते पेरिशेबल असतात, त्यांना मुंबईची कनेक्ट झाल्यामुळे जगाचं मार्केट त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर ह्या समृद्धीच्या अलॉंगसाईड जे काही इंडस्ट्रीज आहेत त्यांच्यासुद्धा मालाला पूर्ण जगाचं मार्केट उपलब्ध होणार आहे, वेळेची बचत होणार आहे. त्यामुळे ज्या संकल्पनेतून आदरणीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी ह्याची संकल्पना त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ठेवली होती, ते साध्य निश्चितच होणार आहे. ह्या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून Maharashtra ची समृद्धी निश्चितच होणार आहे.